नमस्कार मित्रांनो, पाहूयात लपंडाव मालिकेतील सखीची खरी जीवन कहाणी. सखीचं खरं नाव आहे कृतिका देव. कृतिका देव ही एक भारतीय अभिनेत्री आहे. तिचा जन्म पाच मे एकोणीसशे नव्याण्णवला नाशिक, महाराष्ट्र येथे झाला. दोन हजार पंच पंचवीसनुसार तिचं वय आहे सव्वीस वर्ष. कृतिका हिचं राष्ट्रीयत्व आहे भारतीय, धर्म आहे हिंदू धर्म. कृतिकाने तिचं महाविद्यालयीन शिक्षण सर परशुराम भाऊ कॉलेज, पुणे येथून पूर्ण केले. तिने मानसशास्त्रात पदवी प्राप्त केली आहे. कृतिका ही विवाहित आहे. तिच्या पतीचं नाव आहे अभिषेक देशमुख. तो देखील एक अभिनेता आणि शिल्पकार आहे. कृतिकाचे संपूर्ण कुटुंब. कृतिकाने दोन हजार चौदामध्ये हॅप्पी जर्नी या चित्रपटात आपल्या अभिनयाचा प्रवास सुरू केला. कृतिकाने Prime Time, Rajwade and Sons, Bucket List यासह अनेक चित्रपटांमध्ये विविध भूमिका साकारल्या आहेत. आयुष्यमान खुराना आणि मिथुन चक्रवर्ती यांच्यासोबत दोन हजार पंधरामध्ये हवाईजादा या चित्रपटामध्ये काम केले. तसंच पानिपत या ऐतिहासिक चित्रपटामध्ये देखील तिने राधाबाईची भूमिका साकारली होती. कृतिकाने फिर जिंदगी, डिलिव्हरी गर्ल, अब मेरी बारी या अनेक लघुपटांमध्ये देखील तिने काम केलं आहे. आणि आता ती लपंडाव या मालिकेमध्ये सखी हे पात्र साकारत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सखी म्हणजेच अभिनेत्री कृतिका देव ही आवडते का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.